कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेबाबत विचारलं असता शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर काय म्हणाले पाहूयात.
त्यांनी एकत्र येणं याच्यामध्ये आम्ही काय बोलणं योग्य होणार नाही, परंतु राजसाहेबांच्याबद्दल मी बोलू शकतो, अतिशय तडफदार आहेत. उद्धव साहेबांची सध्याची जी काय पॉलिटिकल पोझिशन आहे त्याच्याबद्दल मी बोलण्याचं काही कारण नाही, कारण आम्ही वेगवेगळे आता पक्ष आहोत. शिवसेना मूळ पक्ष, मूळ विचार हा आमच्याबरोबर आहे आणि त्याच्यामुळे त्या विचाराबरोबरच आणि मराठी हा त्या विचाराचा एक भाग आहे, हिंदुत्व हा त्या विचाराचा एक भाग आहे. आता त्याबाबत कॉम्प्रोमाइज ज्यांनी केलं आहे त्यांनी विचार करावा की कॉम्प्रोमाइज करणं हे राजसाहेबांच्या विचारात बसेल की नाही मी सांगू शकणार नाही, तो त्यांचा विचार आहे, ती मोठी माणसं आहेत, आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
पण तुम्हाला असं वाटतं का की जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढले तर कुठेतरी महायुतीला धक्का बसू शकतो राज्यात?
एक आहे की राज्याने विकासाला मतदान केलेलं आहे. आपण बघा की मुंबई 5 वर्षापूर्वी कशी होती, मुंबई आज कशी आहे. मुंबईमध्ये जागोजागी सौंदर्यीकरण झालेलं आहे, सगळे पेंडिंग प्रोजेक्ट पूर्ण झालेले आहेत. स्वच्छ हवा होण्यासाठी कधीही बिल्डरने आजपर्यंत त्या ठिकाणी पत्रे लावले नव्हते. एवढा मराठी मनुष्य बाहेर फेकला जात होता, कधी त्याला कोणी न्याय दिला नव्हता. आज 2-2 वर्षाची भाडी ॲडव्हान्स मिळाली आहे, सगळ्या बिल्डिंगची कामं व्हायला सुरुवात झालेली आहे. तो मराठी मनुष्य आहे ना, त्याच्यासाठी लढा कोणी दिला? आम्ही मुद्द्यावर हे करतो आणि हा लढा देताना नेहमी एक चांगली अशी भूमिका ही राजसाहेबांनी घेतलेली आणि सरकारशी त्यांचं चांगलं कोऑर्डिनेशन आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करतो, आम्ही त्यांचा मान ठेवतो. त्याच्यामुळे आमचे नेतेसुद्धा वेळोवेळी त्यांना भेटत असतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.